सकाळी 9 ते 11च्या सत्रामध्ये माझे डोळे कित्येक वेळा अश्रुमय झाले, हुंदके आले. सुभाष पाळेकर यांनी सांगितलं की ते 24 वर्षापासून भारत मातेला दुःखातून मुक्त करण्यासाठी धडपडत आहेत. त्यासाठी त्यांनी त्यांची शेती विकली, त्यांच्या बायकोनी 20 ग्राम तिचं सोनं विकलं आणि यांचं संशोधन केलं. नरेंद्र मोदी जेव्हा वारंवार सुभाष पाळेकर नॅचरल फार्मिंग हा शब्द वापरायचा हट्ट धरायला लागले, त्यांनी म्हटलं की नाही, नॅचरल फार्मिंगमध्ये इरिगेशन, क्रॉप हार्वेस्टिंग असं काही नसतं. आणि प्रदीर्घ संशोधनानंतर सुभाष पाळेकर नॅचरल फार्मिंग याऐवजी सुभाष पाळेकर कृषी हा शब्द त्यांनी उपयोगात आणला. आज जे त्यांनी मुद्दे मांडले ते अतिशय हृदयद्रावक असे होते आणि खूप ज्ञानमय असे होते. आणि म्हणून मी ही क्लिप मराठीत करत आहो, जेणेकरून याचं हिंदी ट्रान्सलेशन केव्हाही करता येईल, पण मराठी माणसापर्यंत ज्ञान पोहोचलं पाहिजे आणि बुद्धिवंतांच्या मार्फत का होईना समाज परिवर्तन सुरू झालं पाहिजे, ही माझी तळमळ. तर या ठिकाणी मला एक आठवण सांगावीशी वाटतं की एक महिन्यापूर्वी माझी सासूबाई देवाच्या बिलकुल जवळ गेली आणि मग मी सर्व कलेक्टरांना आणि राज्यपालांना पत्र लिहिलं की माझ्या पत्नीचा सुद्धा याच्यामध्ये सिंहाचा वाटा आहे आणि म्हणून कामनापूर येथं माझ्या सासूच्या नावानं 11,000 रुपये शाळेत ठेवल्या जाऊन तिच्या नावानं शिष्यवृत्ती ठेवल्या जावी, शालिनीताई भोगुल या नावाने. तर असं हा पत्नीचा सहभाग देश सेवेमध्ये आवश्यक असतो, हे या ठिकाणी मला सुभाष पाळेकरांमुळे शक्ती मिळाली. आज वर्गाला सुरुवात करताना गुरुजींनी जे दूधजन्य पदार्थ घेतात ते सुद्धा शाकाहारीमध्ये येत नाहीत, फक्त वनस्पतीजन्य प्लांट बेस्ड फूड हेच फक्त शाकाहारी आहे असं त्यांनी हे केलं. त्यानंतर त्यांनी मानवाच्या डोक्यामधला कचरा काढण्याचा प्रयत्न केला की निसर्ग फोटोसिंथेसिसद्वारे ऑक्सिजन सोडतं, निसर्गातला कार्बन घेतं, त्यात मानवाचा कुठंच रोल नसतो आणि पाणी हे सर्व निसर्गाने मोफत दिलेलं आहे. तर अशा रीतीनं पंचमहाभूतापासून जे डेन्स फॉरेस्ट तयार होतं त्याच्यात त्यांनी टेक्निकल टर्मसुद्धा समजावून सांगितल्या की 40 वर्ष वयाचं एक झाड एका वर्षात 2 मेट्रिक टन कार्बन वापरतं आणि 776 लिटर ऑक्सिजन देतं.
आणि आपण मात्र जंगलं तोडायला निघालो, हे बुद्धीला कितपत पटतं हे नवीन जनरेशनच्या लक्षात आणून देणं आवश्यक आहे. पण गोधन गोधन फोटोत फार पूजा करत राहतो, प्रत्यक्षात आपल्याला कितपत त्याचं ज्ञान आहे मला सर्वांना शंका आहे. आणि सुभाष पाळेकरजी वारंवार म्हणतात की ही गोकृषी आधारित शेती, हरित शेती हे सर्व म्हणजे दिशाभूल करणारं आहे. आणि त्याचं त्यांनी उदाहरण दिलं की या ठिकाणी गाईचा संबंध, एक गाय 25 ते 30 एकर शेतीला तिच्या पोटात जे मायक्रोबॅक्टेरिया असतात ते पुरवू शकते आणि शेती सुपीक करू शकते. त्यासाठी त्यांनी देशी गाईचं अनन्यसाधारण महत्त्व सांगितलं. आपल्या भारतामध्ये 8 कोटी गायी आहेत आणि आवश्यकता 4 कोटीची आहे. मात्र ह्या 8 कोटी गायी अशा एका ठिकाणी नाहीत, त्या विखुरलेल्या म्हणजे गोशाळा वगैरे अशा ठिकाणी आहेत. हा त्यांनी मुद्दा मांडला. त्यानंतर हे जे गाईच्या पोटामध्ये बॅक्टेरिया असतात त्यासाठी कृष्णाकाठ, वायनाड वगैरे हे जे नदीकाठचे गायी आहेत त्या खूप यासाठी आवश्यक आहेत. आणि आता भारतात ओरिजिनल देशी गाई उरलेल्या नाहीत, मात्र मनुष्याच्या चिंतनातून आपल्या जीन म्युटेशनद्वारे त्या तयार होऊ शकतात. त्यानंतर त्यांनी जोर दिला की गाईचं दूध उत्पादनसाठी नाटक जर केलं पुन्हा एक वेगळं वळण लागेल. गाई फक्त शेणासाठी हे कराव्यात. म्हणजेच त्यांनी उदाहरण सांगितलं की वर्कशॉपच्या अगोदर लोक म्हाताऱ्या गाई कत्तलखान्यात पाठवत, वर्कशॉप केल्यावर लोक आता त्या गाई पाठवत नाहीत. अशा रीतीनं पुढच्या पंचवार्षिक योजनेत सुभाष पाळेकर कृषी हा विषय धोरण म्हणून लागण्याची शक्यता आहे. भारतामध्ये 35 कोटी एकर जमीन आहे आणि त्यासाठी 4 कोटी गाई लागतील, मात्र आहेत 8 कोटी, हे मी पूर्वीच सांगितलं. कौतुक सांगितलं की भारताकडून ब्राझील दरवर्षी लक्षावधी गायी विकत घेतं आणि आपण निर्लज्जपणे त्या विकतो. मात्र ब्राझीलला जर आपण धोरण बदललं तर आफ्रिकेमध्ये ह्या ज्या गायी आहेत आणि त्यांनी ह्या युरोपियन कंट्रीजनी तिथनं गायी घ्याव्यात. भारतीय गायीचं आता रक्षण करणं आवश्यक आहे.
त्यानंतर त्यांनी भगवान बलरामकडे लक्ष वेधलं की तो खांद्यावर नांगर घेऊन दाखवलेला आहे. तर हे जगामध्ये मिलियन जे ट्रॅक्टर झालेले आहेत, या ट्रॅक्टरमुळे प्रदूषणही वाढत आणि लेबर कमी होत आहे. तर त्याऐवजी याचा हे प्रयत्न करावेत बैल नांगराचे. नंतर त्यांनी भारतात 80 कोटी लोक सरकार फुकट पोसत आहे, त्यामुळे कोणीही काम करायला तयार नाही, हे विदारक सत्य त्यांनी नजरेस आणलेलं आहे. त्यानंतर अशा रीतीनं हा अतिशय अभ्यासपूर्ण हा पिरियड झाला. आणि जेव्हा त्यांनी सांगितलं की त्यांनी भारत मातेच्या सेवेसाठी त्यांची जमीन विकली, त्यांच्या बायकोनी 20 तोळे सोनं विकलं, तेव्हा मला हुदका आवरला नाही. आणि एवढे बोलून मी दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय भारत.